शिरपूर शहरातील बस स्थानकावर महिलांच्या गळ्यातून मंगळसूत्र लांबविणाऱ्या दोन अल्पवयीन मुलींना शहर पोलिसांनी घेतले ताब्यात. शिरपूर शहर बस स्थानकावर घडलेल्या चार पैकी तीन गुन्ह्यांचा शहर पोलिसांनी मुद्देमाल केला हस्तगत. शिरपूर शहरातील मध्यवर्ती बस स्थानकावर महिलांच्या गळ्यातून मंगळसूत्र चोरीच्या घटनेत डीबी पथकाने ताब्यात घेतलेल्या दोन विधिसंघर्ष मुलींच्या ताब्यातून तीन महिलांचे मंगळसूत्र हस्तगत करीत शहर पोलीस ठाण्यात दाखल चार पैकी तीन गुन्हे उघडकीस आणल्याची माहिती शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी दिली आहे. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दिवसभरात शिरपूर शहरातील मध्यवर्ती बस स्थानकावर शहादा, चोपडा व धुळे जाणाऱ्या महिलांना बसमध्ये चढताना धक्का देऊन अज्ञातांनी चार महिलांच्या गळ्यातून मंगळसूत्र लंपास केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी शहरातील सुनीता त्र्यंबक चौधरी, राहणार कुणालनगर या महिलेने तक्रार दाखल केल्याने गुन्हा नोंद करण्यात आला होता. दरम्यान शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून डीबी पथकाने अथक प्रयत्न करून संशयावरून दोन विधिसंघर्ष बालिकांना ताब्यात घेतले. त्यांची पोलीस ठाण्यात आणून चौकशी केली असता त्या विधिसंघर्ष मुलींनी बावीस डिसेंबर रोजी शहर बसस्थानकावरून काही महिलांच्या गळ्यातून मंगळसूत्र चोरी केल्याची कबुली देऊन चोरी केलेले तीन मंगळसूत्र काढून पोलिसांच्या ताब्यात दिले. सदर मंगळसूत्रांची महिलांनी ओळख पटविल्याने शहर पोलीस ठाण्यात दाखल तीन गुन्ह्यांची उकल करण्यास शहर पोलिसांच्या डीबी पथकास यश आले आहे. सदरची कामगिरी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील, P S I Handale, D B पथकाचे police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, police constable Yogesh Dabhade, Govind Koli, Vinod Akhadmal, Batu Salunke, Prashant Pawar, Arif Tadvi, Sachin Wagh, Manoj Dabhade, Manoj Mahajan यांच्या पथकाने केली आहे.